शेजारी.
सुषमाताई, आज कलाकार कट्ट्यावर एवढ्या सगळ्या मान्यवर वेगवेगळ्या पक्षातल्या, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या आपण बोलवलेलं आहे, तर त्याच्यासाठी आपण कार्यक्रमाची सुरुवात करावी.
ऐका ऐका, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट काय माहिती का, की जे सगळे पुरुष आहेत राजकारणातले, कुठल्याही पक्षातले असो, हे सगळे महिला मेळावे घेतात, महिलांना बोलावतात. पण या सगळ्यांची जर मानसिकता बघितली तर स्त्रीमुक्ती असावी, पण त्यात माझी बायको नसावी. हे फार विशेष आहे. म्हणजे महिला मेळाव्याला गाड्या भरू भरू दुसऱ्यांच्या बायका सगळ्या आणायच्या, पण आपली बायको मात्र नख सुद्धा दिसलं नाही पाहिजे.
पण इलेक्शनच्या तिकिटाला बायको असावी.
बायको पाहिजे. इलेक्शनच्या तिकिटाला बायको असली पाहिजे, हे वाईट आहे.
नंबर पहिला. तिथे बायको असावी.
तर हे वाईट आहे. मला इथे असं वाटतं की आता आपण पक्षीय राजकारणाचा मुद्दा बाजूला, परंतु पुण्यातला कुठलाही स्त्री प्रश्न असेल तर पुण्यातलं सांस्कृतिक वातावरण गढूळ होता कामा नये, यासाठी म्हणून सगळ्यांनी एकत्रित असलं पाहिजे. चला.
यासाठी पुण्याच्या पहिल्या महापौर ताई कमलताई.